नमस्कार मित्रांनो, आपल्या देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी 1 जून रोजी केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत स्वाधिनी योजना सुरू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. स्वाधिनी योजनेअंतर्गत केंद्र सरकारकडून देशातील रस्त्यावरील विक्रेत्यांना स्वतःचा व्यवसाय नव्याने सुरू करण्यासाठी 50,000 रुपयापर्यंतचे कर्ज दिले जाईल. ही स्वाधिनी योजना प्रधानमंत्री स्ट्रीट वेंडर्स सेल्फ रिलेंट फंड म्हणूनही ओळखली जाते. या योजनेचा लाभ देशातील सर्व लहान रस्त्यावरील विक्रेत्यांना उपलब्ध करून दिली जाईल. प्रिय मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला या PM Svanidhi Yojana संबंधित संपूर्ण माहिती सांगणार आहोत. तर प्रधानमंत्री स्वानिधी योजनेअंतर्गत कोण कर्ज देऊ शकते तुम्हाला ते बघू मित्रांनो. या योजनेअंतर्गत अनुसूचित व्यावसायिक बँका तुम्हाला कर्ज देऊ शकतात. नंबर 2 आहे प्रादेशिक ग्रामीण बँका तुम्हाला कर्ज देऊ शकतात. नंबर 3 आहे स्मॉल फायनान्स बँका तुम्हाला कर्ज देऊ शकतात. नंबर 4 आहे सहकारी बँका तुम्हाला कर्ज देऊ शकतात. त्यामध्ये नॉन बँकिंग फायनान्स कंपन्या तुम्हाला कर्ज देऊ शकतात. मायक्रो फायनान्स संस्था तुम्हाला कर्ज देऊ शकतात. बचत गट बँका तुम्हाला कर्ज देऊ शकतात. महिला निधी इत्यादी तुम्हाला कर्ज देऊ शकतात. तर PM Svanidhi Yojana 2024चा लाभ कसा घ्यायचा ते बघू मित्रांनो. या योजनेअंतर्गत पात्र स्ट्रीट वेल्डर्सना 10,000 ते 50,000पर्यंत कर्ज मिळू शकते. जर कर्जदार वेळेवर कर्ज परतफेड करत असेल तर त्यांना व्याजावर सवलतही मिळते. वेळेवर परतफेड केल्यास कोणतीही दंडात्मक शुल्क आकारले जाणार नाही. हे कर्ज स्ट्रीट वेंडर्सना त्यांच्या व्यवसाय वाढविण्यासाठी आणि नवीन साहित्य खरेदी करण्यासाठी मदत करेल. या योजनेअंतर्गत स्ट्रीट वेंडर्सची जीवनशैली सुधारण्याचा प्रयत्न केला जात आहे. स्वाधिनी योजनेचे पात्र लाभार्थी कोण आहेत हे बघू मित्रांनो. आता यासाठी नाईचे दुकाने चालवणारे व्यक्ती या योजनेसाठी पात्र आहेत. मोची या योजनेसाठी पात्र आहेत. सुपारीचे दुकाने म्हणजे पानवडी म्हणजेच पानटपरी चालविणारे या योजनेसाठी पात्र आहेत. लॉन्ड्री दुकाने म्हणजे धोबी या योजनेसाठी पात्रता आहेत. भाजी विक्रेते यासाठी पात्र आहेत. फळ विक्रेते यासाठी पात्र आहेत. Ready to eat street food म्हणजेच वडापाव, पाणीपुरीवाले याच्यासाठी पात्र आहेत. चहा विक्रेते याच्यासाठी पात्र आहेत. ब्रेड, पकोडे आणि अंडी विकणारी याच्यासाठी या योजनेसाठी अर्ज करू शकतात. कपडे विकणारे, फेरीवाले या योजनेसाठी अर्ज करू शकतात. पुस्तके, स्टेशनरी विक्रेते या योजनेचा लाभ घेऊ शकतात. कारागीर उत्पादने करणारे या योजनेचा लाभ घेऊ शकतात. तर प्रधानमंत्री स्वाधीना योजनेची पात्रता काय आहे ते बघू मित्रांनो. यासाठी भारताचे नागरिक असणे आवश्यक आहे. लहान व्यापारी किंवा फेरीवाला असणे आवश्यक आहे. तुमच्या व्यवसायात किमान 6 महिने गुंतलेले असणे आवश्यक आहे. वार्षिक उत्पन्न 1.5 लाखापेक्षा जास्त नसावे. कोणत्याही बँकेचे वैध चालू खाते असणे आवश्यक आहे. तुमच्या व्यवसायासाठी आधार कार्ड आणि पॅन कार्ड असणे आवश्यक आहे. त्यामध्ये प्रधानमंत्री स्वानिधी योजना 2024साठी आवश्यक कागदपत्रे काय आहेत ती बघू मित्रांनो. त्यामध्ये तुम्हाला आधार कार्ड लागेल, पॅन कार्ड लागेल, बँकेचे खाते लागेल, उत्पन्नाचा पुरावा लागेल, रहिवासी प्रमाणपत्र इत्यादी कागदपत्रे लागतील. तर मित्रांनो, तुम्हाला ऑनलाईन अर्ज करण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली, ती चेक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.